सोलापूर शहरातील लक्ष्मी मार्केट परिसरात आज बुधवारी महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने मोठी कारवाई करण्यात आली. सोलापूर शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवणे आणि पादचाऱ्यांना सुरक्षित मार्ग उपलब्ध करून देणे या उद्देशाने ही मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान लक्ष्मी मार्केट भाजी मंडई परिसरातील रस्त्यावर अडथळा ठरत असलेले अनेक अतिक्रमण हटवण्यात आले. चारचाकी हातगाडी वाहने रस्त्यावर पार्क करून ठेवणे, लोखंडी खोके उभारणे तसेच भाजीपाला व इतर साहित्याने रस्ते अडवणे यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत होता. या सर्व वस्तू महापालिकेच्या पथकाने जप्त केल्या. अतिक्रमणामुळे परिसरातील नागरिकांना आणि व्यापाऱ्यांनाही मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने वारंवार तक्रारी येत होत्या. त्यानंतर अतिक्रमण विभागाने सक्त कारवाई करून परिसरातील रस्ते मोकळे केले. महापालिकेच्या या कारवाईनंतर परिसरातील वाहतूक सुरळीत झाली असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. पुढील काळातही अतिक्रमण करणाऱ्यांवर अशाच प्रकारे कारवाई सुरू राहील असा इशारा महापालिकेकडून देण्यात आला आहे.